Ajit Pawar यांचा एक वेगळाच व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत एकाच गाडीत दाटीवाटीनं बसताना दिसत आहे. लक्षवेधी बाब म्हणजे मागच्या सीटवर फारशी जागा नाहीये, तरी देखील अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपचे आमदार गिरीश महाजन मागच्या सीटवर दाटीवाटीनं बसलेले दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओवर नेटकरी विविध प्रकारच्या प्रतिक्रिया देत आहे. हा व्हिडिओ विकास लवांडे या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. एकेकाळचे NCPचे बॉस असलेले अजित पवार सध्या भाजपचे सूरज चव्हाण बनले आहेत. गाडीत जबरदस्तीने गर्दीत दादांना बसताना पाहून खूप वाईट वाटते, अशी या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आली आहे. यापूर्वी उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना सुद्धा ते उपमुख्यमंत्री या पदावर कार्यरत होते, पण त्यावेळी त्यांनी कधीही मागच्या सीटवर दाटीवाटीनं बसून प्रवास केला नाही, असा उपरोधिक टोला या व्हायरल व्हिडिओच्या निमित्तानं काही नेटकरी मारत आहे. या गाडीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढच्या सीटवर आरामात बसले आहेत व पाठीमागे देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, अजित पवार आणि गिरीश महाजन एकमेकांना ॲडजस्ट करताना दिसत आहे. सध्या हा व्हिडिओ महाराष्ट्रात जोरदार व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करायला विसरू नका.